शरद पवार यांची सभा सुरू असताना कट्टर समर्थकाच्या साखर कारखान्याचे गोडाऊन सील. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील विठ्ठल सहकारी साखर कारखाना शरद पवार यांचे कट्टर समर्थकांचा आहे. कारखान्याच्या चेअरमन पदाची धुरा अभिजित पाटील यांच्याकडे आहे, परंतु या कारखान्यावर the Maharashtra state cooperative बँकेचे जवळपास 435 कोटी रुपयांची थकबाकी आहे. पंढरपूरमध्ये शरद पवार निवडणूक दौऱ्यावर आहेत, त्यांची प्रचार सभा सुरू होती. करमाळामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांची प्रचार सभा सुरू होती. या सभेत शरद पवारांचे भाषण सुरू होते, त्याचवेळी कारखान्यावर कारवाई सुरू झाली. अशी माहिती मिळताच अभिजित पाटील यांनी शरद पवार यांची सभा सोडून कारखान्याकडे धाव घेतली. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड वेणूनगर गुरसाळे कारखान्याच्या 3 गोडाऊनला the Maharashtra state cooperative बँकेच्या अधिकाऱ्यांनी सील केले. गोडाऊनमध्ये जवळपास 1 लाख पोती साखर आहे. The Maharashtra state cooperative बँकेचे कारखान्यावर जवळपास 435 कोटी रुपयांचं थकीत कर्ज आहे. सभेत रोहित पवार यांनी आपल्या भाषणात कारखान्यावर कारवाईची भीती व्यक्त केली होती. त्याप्रमाणेच विठ्ठल कारखान्याचे गोडाऊन सील झाले. कारखान्याच्या शटरला जाहीर ताबा नोटीस लावण्यात आली आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे गोडाऊन सील झाले, त्यावरून अभिजित पाटील यांनी नाराजी व्यक्त केली. वेळप्रसंगी स्वतःला गहाण टाकू, पण विठ्ठल परिवार अडचणीत येऊ देणार नाही. पवार साहेबांशी चर्चा करून पुढील मार्ग काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pandharpur.